सध्या विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेले देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये चर्चा करताना श्री saibaba चा विशेष उल्लेख करून श्री saibaba ची श्रद्धा सबुरीची शिकवण प्रत्येकाने अंगीकारली तर नक्कीच जीवनातील दुःख कमी होईल व योग्य ती वाट मिळेल असे आपले वैयक्तिक मतही त्यांनी यावेळी व्यक्त केले. मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस अधिवेशनात बोलताना म्हणाले की जीवनात संयम हा महत्त्वाचा आहे. संयम म्हणजे सबुरी. श्री saibaba ची भक्ती हा प्रत्येकाचा वैयक्तिक विषय आहे. मात्र saibaba च्या पाठीमागे श्रद्धा व सबुरी हे दोन शब्द आहेत. त्यांची श्रद्धा व सबुरीची शिकवण राजकारण्यांनी प्रत्यक्षात आचरणात आणली तर नक्कीच दुःख कमी होण्यास मदत होईल व आपली वाटचालही मोकळी होण्यास काहीशी मदत झाल्याशिवाय राहणार नाही, असे त्यांनी सांगत श्री saibaba चा उल्लेख अधिवेशनात केला. श्रद्धा सबुरीची शिकवण saibaba नी संपूर्ण विश्वाला दिली. या शिकवणीचे आचरणही राजकारणी नेत्यांनी केले तर नक्कीच त्याचा फायदा होईल असे जणू व्यक्तिगत मत त्यांचे त्यातून असू शकते हे दिसून आले. कारण मुख्यमंत्री सुद्धा हे एक साई भक्त आहेत. ते अनेकदा shirdi ला येऊन saibaba चे त्यांनी दर्शन घेतले आहे. त्यामुळे नक्कीच साईंच्या श्रद्धा सबुरीचा शिकवणीचा त्यांच्यावर एक मोठा पगडा आहे. तो त्यांनी गेले 2.5 वर्षांच्या अडचणीच्या कालावधीत आपल्या आचरणात राखला. त्यामुळेच त्यांना परत हे दिवस आले व मी पुन्हा येणार हा जो नारा त्यांनी लगावला होता तो साईंच्या शिकवणीच्या श्रद्धा सबुरीमुळेच परत एकदा तो नारा सिद्ध करण्यात ते यशस्वी ठरले आहेत व परत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले आहेत. अशी चर्चा आता या त्यांच्या विधानसभेतील साईंच्या श्रद्धा सबुरीच्या वक्तव्यामुळे नागरिकांमधून होत आहे व त्यामुळे त्यांचे कौतुकही होत आहे.
ते गुणवत्ता आहे म्हणजे संयम. मी नेहमी असं सांगतो की प्रत्येक जो राजकारणी आहे त्यांनी साई भक्त असावं की नाही हा त्याचा एक वैयक्तिक विचार आहे, पण saibaba च्या मागे दोन वाक्य लिहिलेले आहेत, श्रद्धा आणि सबुरी. या दोन गोष्टी, श्रद्धा आणि सबुरी, या दोन गोष्टी जर राजकारण्यांना समजल्या तर मला असं वाटतं की जीवनामध्ये दुःख देखील कमी होतं आणि राजकारणातली वाट देखील योग्य प्रकारे मिळते. तशा प्रकारचा संयम हा आपण या ठिकाणी दाखवला, त्याबद्दल मी आपल्याला अतिशय मनापासून आपलं अभिनंदन. हमारे यहाँ आपको पता है shirdi में saibaba है और saibaba का मंत्र क्या है? श्रद्धा और सबूरी. सबूरी का मतलब है सब्र. तो ये दोनों चीज मैं राजनीति में अमल में लाता हूं. जिसको निपटना है वो निपट जाता है, मैं किसी को निपटाने की ताकत नहीं रखता.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.